जर तुम्ही गुन्ह्याची तयारी केली किंवा गुन्हा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील तुम्हाला शिक्षा होऊ शकते का? याचे उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला गुन्हा घडण्यासाठी आवश्यक असणारे चार टप्पे जाणून घ्यावे लागतील. एखादा गुन्हा घडला असे म्हणण्यासाठी चार महत्वाच्या टप्प्यांची गरज आहे. पहिला टप्पा म्हणजे इंटेन्शन, म्हणजे हेतू, गुन्हा करण्यामागचा हेतू किंवा मनातला विचार. दुसरा टप्पा म्हणजे प्रिपरेशन, म्हणजे तयारी. गुन्हा करण्यासाठी लागणारी साधन सामग्री गोळा करणे, साहित्य गोळा करणे, योजना तयार करणे याच्यामध्ये सामावलेले असते. तिसरा टप्पा म्हणजे अटेम्प्ट, म्हणजे प्रयत्न, गुन्हा करण्यासाठी प्रत्यक्ष केलेली कृती. आणि चौथा म्हणजे अकम्प्लिशमेंट, म्हणजे गुन्हा प्रत्यक्षात घडणे. आता येऊया आपल्या प्रश्नाकडे, म्हणजे जर तुम्ही गुन्ह्याचं प्रिपरेशन केलं किंवा तो अटेम्प्ट केला तरी देखील तुम्हाला शिक्षा होऊ शकते का? यासाठी आपल्याला प्रिपरेशन म्हणजे काय हे जाणून घेणे गरजेचे राहील. प्रिपरेशन म्हणजे गुन्ह्यापूर्वी केली जाणारी पूर्वतयारी. उदाहरणार्थ चोरीसाठी हत्यारं गोळा करणे, विष विकत घेणे, चोरीचा प्लॅन तयार करणे. भारतीय कायद्यानुसार फक्त प्रिपरेशनला शिक्षा होत नाही. तथापि काही गंभीर गुन्ह्यांमध्ये जसे की देशद्रोहाचा गुन्हा, दरोडा इत्यादीमध्ये प्रिपरेशन हे दंडनीय म्हणजेच पनिशेबल आहे. तसेच अटेम्प्ट म्हणजे गुन्हा घडावा यासाठी गुन्हेगाराने केलेली प्रत्यक्ष कृती. उदाहरणार्थ चोरीसाठी एखादी भिंत फोडणे किंवा खून करण्याच्या उद्देशाने एखाद्यावरती वार करणे. भारतामध्ये अटेम्प्ट हा एक स्वतंत्र गुन्हा आहे आणि त्यासाठी निश्चित अशी शिक्षा आहे.